नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे रविवार आणि 11 मे आणि आज आहे मदर्स डे. तर बायकोनं कालपासून ठरवलं आहे की मदर्स डेचं आपण सेलिब्रेशन करायचं आहे. सो आम्ही सगळेजण थोडी थोडे कामं वाटून घेणार आहोत. आणि हो, रविवारी मम्मी एक स्पिरिच्युअल इव्हेंट म्हणू शकता तुम्ही, तिकडे जाते. तिकडे जवळपास 7:30 ते 10:30 असा तिचा टाईम असतो. सर, ह्या वेळेत आम्हाला सगळं काम करून घ्यायचं आहे आणि तिला थोडंसं एक छोटंसं सरप्राईज द्यायचं आहे. चला तर आजचा व्लॉग कंटिन्यू करूया आणि बघा कशी तयारी करतोय, काय काय करतोय, कोण काय काम करतं. चला तर व्लॉग कंटिन्यू करा.
आपल्या ठरवलेल्या प्लॅनप्रमाणे सगळ्यात पहिले रविवार असताना सुद्धा आंघोळ केली आणि आपल्याला सगळ्यात चॅलेंजिंग वाटणारं काम म्हणजे केक बनवण्याचं काम पहिला करायला घेतलं. तिकडे वैभव डेकोरेशनचं काम करत आहे, ते पण तुम्हाला दाखवतेच.
भावाला सुद्धा रविवारची आंघोळ करायला लावून फुगे फुगवायला लावले, म्हणजे डेकोरेशनच्या कामात मदत करायला लावली. बघतोय तर काय, भावानं फुग्यांचा ढीगच लावलाय. भावानं फुगे फुगवलेत पिचकारीनं, पण यात पण लय मेहनत लागते राव बांधायला फुगे बिगे. आणि मग एवढं झाल्यावर मी पण बटाटे सोलायला गेलो आणि डोसे बनवायचे आहेत, तर पप्पांनी मी डोसे बनवायचं काम घेतल्यामुळे बटाट्याच्या भाजीसाठी पप्पांना बटाटे सोलायला मदत करत होतो. तसंच मी भावाला पण डेकोरेशनसाठी मदत करत होतो आणि बायकोला सुद्धा केक बनवायला मदत करत होतो. अरे विषय आहे का, तुमचा भाऊ ऑलराऊंडर आहे, मग तर काय सगळीकडेच काम करतो ना आपण, आपला विषयच नाही. कोणी केक भरपूर वेळा बनवलेला आहे, पण चॉकलेटचा म्हणजे डेअरी मिल्कचा केक बनवायची ही पहिलीच वेळ. त्यामुळे जरा आम्ही पण रेसिपी बघून बघूनच हा केक बनवत होतो. आणि फायनली आमचं हे मिश्रण केकचं एकदम एकजीव झालेलं आहे आणि मस्त रेडी झालेलं आहे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि यानंतर काय मग आता केक तयार होत आलाय म्हटल्यावर त्याला आता आपल्या हार्ट शेपमध्ये मस्त बटर पेपर विपर लावून आता त्याला टाकायचा आणि ओव्हनमध्ये ठेवून द्यायचा तयार व्हायला. हा पण केकला ओव्हनमध्ये टाकायच्या आधी त्याच्यावर चेरी आणि बदाम मस्त टाकलेले आहेत आणि त्यानंतर ओव्हनमध्ये टाकायच्या आधी त्याची टेम्परेचरची आणि बाकीचे सेटिंग चेक करून मग टाकून दिला ओव्हनमध्ये. आमची किचन कट्ट्यावरची केक बनवायची गर्दी बघून पप्पांनी खाली बसूनच डोसे टाकण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी त्याप्रमाणे कामही सुरू केलं. आणि आमचं किचन कट्ट्यावरचं काम संपल्यावर पप्पांनी ताबा घेतला आणि लगेच चटणी आणि भाजी बनवायला घेतली बटाट्याची आणि मग मस्तपैकी डोसा बनवून तयार झाला. आपल्या पप्पांचं कामच भारी आहे हो. डोसा बघून तोंडाला पाणी सुटलं का नाही? खरं सांगा कमेंट करून, खरं सांगा, खरं सांगा. रूमचं डेकोरेशन तर झालंय, ते तुम्हाला दाखवतोच, पण राहिलेल्या वेळेचा सदुपयोग करूया म्हणत बायकोनं मस्त अशी हॅप्पी मदर्स डेची एकदम क्रिएटिव्ह रांगोळी काढली आणि एकदम कमी वेळात काय भारी रांगोळी काढली राव. मग काय, आपला केक पण बनवून तयार झाला होता. ओव्हनमधून गरम गरम केक बाहेर काढला आणि त्यामध्ये चाकू टाकून टेस्ट केलं, केक बरोबर झालाय की नाही.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छोटंसं डेकोरेशन झालेलं आहे. आणि मग ईश्वर आईंना आणायला गेला आणि आम्ही सरप्राईजच्या तयारीतच होतो. फायनली थोडी वाट बघितल्यावर आई आणि आमचे हे घरी आलेत. मग काय, आईंवर फुलांचा वर्षाव करून त्यांचं स्वागत केलं.
मग बाबांनी प्रेमाने बनवलेला गजरा आईच्या डोक्यात माळला आणि त्यानंतर आणून ठेवलेला क्राऊन आईच्या डोक्यावर यांनी घातला. आणलेले बार फुसके निघाले तरी सरप्राईजचा प्लॅन मात्र आईंना खूप आवडला. आणि हे पाहून आई भारावूनच गेल्या होत्या. आम्ही त्यांना केक भरवला, आम्ही पण खाल्ला. थोडेसे फोटोज काढून मजा मस्ती करून डोस्यांचा आस्वाद घेऊन मदर्स डे सेलिब्रेट केला. आज मदर्स डे आहे खरं, पण कुठलाच दिवस आईशिवाय पूर्ण होत नाही.
म्हणून सगळ्यांच्याच मम्मीला माझ्याकडून हॅपी मदर्स डे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही मदर्स डेसाठी काय केलं आहे.